पहिला सेमीफायनल सामना होतोय तो मात्र गणेश कृपा वर्सेस यंगस्टार विरवाडी या दोन्ही बलाढ्य संघामध्ये. पाहूया.
नाही तिथं हे ठेव. आता का नवीन घेऊन लागणार हेच गुगल.
गोलफेक मात्र वैयक्तिक पहिला संघातर्फे पहिला षटक घेऊन प्रसाद प्रसाद महाडिक सामने मात्र मनोज निषाद नाईक. लक्ष आहे ते मात्र 63 धावांचा पहिला सेमी फायनल सामना. हा मात्र चेंडू सुरेख चेंडू, पंचाकडे धाव मागतोय, पंच मात्र फेडर हा चेंडू मात्र निर्धाव होतोय. धाव संख्या आहे 0-0-0.
मस्त.
सुरेख गोल करतोय माझा प्रसाद. पहिला सेमीफायनल सामना यंगस्टार वर्सेस गणेश कृपा. लक्ष आहे ते 63 धावांचं.
घ्या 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 घ्या.
आहे सुरेख चेंडू, सुरेख फटका आणि हा चेंडू जातोय मात्र पंचांचा इशारा 2 धावेंचा. 2 धावे यंगस्टार संघाचं खातं खोलतोय म्हणून आपलं खातं होतंय.
येतो. ए बाबू.
संघ मात्र पुरतोय 2 धावा, 2 बाद 2. एक गडी बाद 12 12. पहिला सेमीफायनल सामना होतो तो यंगस्टार विरुद्ध गणेश कृपा दोन बलाढ्य संघामध्ये. तर पुन्हा एकदा प्रत्येक सामना मात्र विक्रम बाटल निषाद दोन हॅडिटर हाय सुरेख चेंडू आणि पाहूया एक धाव मात्र पूर्ण दोन्ही फलंदाज. संघ मात्र पुरतोय तो 13 धावा. यंगस्टार विराट संघ 13 धावा, एक गडी बाद 13 धावा.
निषाद मात्र खेळतो, स्ट्राईकला झालाय. तर पाहूया एक हाडीटर. आता मात्र जोरदार चेंडू हिट करतो तो लॉंग ऑफच्या दिशेने. मला वाटतं दोन धावा तर निश्चित मिळतील. पंचांचा इशारा पाहायचा आहे आणि या दोन धावा तर दोन धावाने संघ मात्र पोहोचवतो यंगस्टार विरवाडी 15 धावा, एक गडी बाद 15. पाणी घेऊन जायचं आहे स्वयंसेवकांनी. तर आता मात्र पाहूया वैयक्तिक पहिल्या संघातर्फे तिसरा षटक घेऊन येतो वेदांत मिराशी. एक हाडीटर अष्टपैलू खेळाडू वेदांत, सामर्थ्य मात्र किरण नाशाल निषाद. दोन षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 15 धावा, लक्ष आहे ते मात्र 63 धावा.
ए पन्या खाली बस, टी शर्ट तुमचं सारख्या खाली बस, खेळाडू दिसत त्यांचा.
तर वेदांत सामर्थ्य मात्र किरण.
मस्त बरोबर.
हा मात्र सुरेख चेंडू मात्र निर्धावतोय. धाव संख्या आहे ती त्यांचा 15 धावा. यानंतर हा सामना सुरू साई गणेश विरुद्ध महादेश्वर. दुसरा सेमीफायनल सामना. दोन्ही संघाच्या संघनायकांनी ताबडतोब इथे नाणेफेकीसाठी यायचं आहे. वेदांत पुन्हा एकदा सामना मात्र किरण. हा चेंडू घरात खेळ आता चेंडू एक धाव निश्चित.
एकच बस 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 बस. हा बरोबर.
दुसऱ्या धावेसाठी धावण्याचा प्रयत्न नकावे मात्र निषाद. एकच धाव तर संघ मात्र पोते 16 धावा.
मस्त वेतो.
आता मात्र हा सामना जिंकायचा असेल तर षटकार चौकाराची आतिषबाजी करावी लागेल. ती कामगिरी पाहूया करतोय का निषाद. एक हाडीटर नॅशनल किरण हाडीटर अजून एक का विक्रम कोंडे आहे, पाहूया.
घे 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 अरे
आहे सुरेख चेंडू आणि येथे मात्र अण्णू मात्र प्रतिम झेल पकडतोय तो मात्र अण्णू अनिकेत महाडिक आणि या संघाचा दुसरा गडी होतोय. 2 गडी बाद 16 धावा. अनिकेत मात्र खरोखर अप्रतिम झेल. हाडीचा निषाद निर्णय केला, माघारी पाठवतोय.
संघाचा दुसरा गडी बाजू आहे. 2 गडी बाद, 16 धावा. आता मात्र माझ्या जाता दिसतोय मात्र नवीन फलंदाज दोन्ही बंधू बंधू विक्रम कोंडे आणि किरण. एक हाडीचा विक्रम कोंडे कधी सामना फिरू शकतात असे दोन्ही फलंदाज बंधू बंधू,
बरोबर.
मोठा भाऊ छोटा भाऊ. पाहूया चांगला मात्र वेदांत. तर वेदांत पुन्हा एकदा हा सीमारेषा पार होणार निश्चित. पाहूया पंचाचा इशारा आणि हा पंचांचा इशारा पाहायचा आहे.
नाही नाही, टप्पोर रिंगिणी जवळ आतमध्ये बावडेवर षटकार. तो चौकार गेलो काय तो बघा.
गणेश कृपा संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी ताबडतोब पॉईंट ताबा धरायचा आहे.
षटकार नाही, आधी तो चौकार की दोनच ते बघा.
खूपच बाहेर चेंडू गेलेला आहे. कोणताही वादग्रस्त होता कामा नये याचे निर्णय घ्यायचा आहे. गणेश कृपा संघ करायचा आहे. कोणताही तंटा भांडण वगैरे होता कामा नये. पंचांचा इशारा पाहायचा आहे, मंडळाचा इशारा पाहायचा आहे, स्वयंसेवकाचा इशारा. योगेश मिराशी अमोल तर्फे यांनी ताबडतोब बाउंड्रीला ताबा धरायचा आहे. गडक्यावरती बसून राहायचं नाही. दोन्ही तिकडे हे होतील, गरम होतील, हे दक्षता घ्यायची आहे.
हे स्कोर सांग.
पंचांनी सामना थोडा थांबवला.
स्कोर
संघ बदल होतो 20 धावा. दोन्ही सर्व स्वयंसेवकांना ताबडतोब जायचं आहे.
20 20.
या चेंडूवर 4 धावा मिळत आहे मात्र विक्रम याला. तर पुन्हा एकदा गोल करतोय मात्र वेदांत.
अरे मस्त घे.
सुरेख चेंडू, सुरेख फटका आणि हाय चेंडू जातोय. पाहूया या मात्र मला वाटतं 2 धावा असतील तर संघ मात्र पोहोचतोय तो 22 धावा, 2 गडी बाद 22, 2 2 22. लक्ष आहे मात्र 63 धावांचं. वेदांत विराज तिसरं षटक चालू असताना तर वेदांत पुन्हा एकदा सामने मात्र विक्रम,
घेतो.
सामने मात्र विक्रम एक हार्ड हिटर नाशाला किरण, बॉलिंग करतोय मात्र वेदांत. गणेश युवा संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी ताबडतोब आपला ताबा धरायचा आहे.
अरे
सुरेख चेंडू आणि पाहूया पंचावन्न अपील मागतोय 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 तो मात्र वेदांत. आणि यामुळे षटक संपतंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 22. आता मात्र 18 चेंडू आणि 41 धावा. 18 चेंडू 41 धावा विजयासाठी. 18 चेंडू 41 धावा. 18 चेंडू 41 धावा. 18 चेंडू 41 धावा विजयासाठी. पाहूया गणेश युवा संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी बाउंड्रीला ताबा धरायचा आहे. अमोल त्यावर चिऱ्यावर बसून ह्या करूचा नाही आणि योगो बाजू बसलो. लोकांनी अकडे काय ह्या करा, महाडिक आमचो ना थंयच बसलो, काहीतरी करा, अकडे फिरत राहा. आता उद्या मात्र नवीन गोलंदाज रोहन येतोय. रोहन 18 चेंडू 41 धावा. स्ट्राईकला मात्र किरण, नाटकला मात्र विक्रम. दोन्ही बंधू बंधू. 18 चेंडू 41 धावा. लक्ष आहे ते पाहूया.
तर रोहन, हा मात्र सुरेख चेंडू आणि तितकीच चांगली क्षेत्ररक्षण करतायत मात्र अजित महाडिक पोलीस पाटील आमचे. धाव मात्र रोखून धरतायत. चेंडू निर्धाव. धाव संख्या 22 धावा. 17 चेंडू 41 धावा. 17 चेंडू 41 धावा विजयासाठी. पहिला सेमीफायनल सामना यंगस्टार विरुद्ध गणेश कृपा. तर रोहन पुन्हा एकदा चांगला विक्रम. जिंकायचं असेल तर षटकार चौकाराची आतिषबाजी करावी लागेल. तेच काम करतो किरण. आणि विक्रम, एक अष्टपैलू खेळाडू विक्रम. दोन्ही बंधू बंधू कोणत्याही क्षणी सामना फिरवणारे हे असे अष्टपैलू असे खेळाडू विक्रम आणि किरण. तर पुन्हा एकदा रोहन, सामना मात्र किरण षटकार ठोकतोय. पहिला चेंडू निर्णय, दुसऱ्या चेंडू षटकार. आता पाहूया. षटकार, बॅक टू बॅक दुसरा षटकार ठोकतो किरण. त्या सगळे संघ मात्र पोहोचवतो मात्र यंगस्टार विरवाडी 34 धावा, 34 धावा त्यांच्या. मी म्हटलं होतं किरण आणि किरणची बॅट उचलली तर किरण खरोखर आपल्या तुम्ही गोल फल नाही करतोय तर किरण. त्यात विक्रम सुद्धा तसाच एक अष्टपैलू खेळाडू. 7 चेंडू मध्ये 7 षटकार ठोकण्याची क्षमता असलेला किरण आणि विक्रम असे दोन्ही बंधू बंधू. पाहूया यंगस्टार संघाची तारमदार त्यांच्यावरती आहे. पुन्हा एकदा रोहन, 15 चेंडू आणि 29 धावा. 15 चेंडू 29 धावा. 15 चेंडू 29 धावा. रोहन सामर किरण. हा मात्र सुरेख चेंडू, बॅटची करकेल चेंडू जातोय. एक धाव तर निश्चित. तर संघ मध्ये होतोय 35 धावा. आता म्हणजे 28 धावेची गरज. 14 चेंडू आणि 28 धावा. 14 चेंडू 28. आता वर स्ट्राईक मात्र विक्रम एक हार्डहिटर. किरण दोन षटकार मारले. पाहूया विक्रम किती षटकार ठोकतोय तो आणि आपल्या संघाला फायनल मध्ये पोहोचतो का पाहायचं आहे. तर रोहन आपल्या संघाला पाहूया. हा मात्र सुरेख चेंडू, हा सुरेख चेंडू, कोणती धाव नाही, चेंडू मात्र निर्धावतोय. धाव संख्या आहे त्याचा 35 धावा. 13 चेंडू आणि 28 धावा, 13 चेंडू 28 धावा. पाहूया सामना हा रंगतदार होणार. दोन्ही बंधू विक्रम स्ट्राईकला, विक्रम नॉन स्ट्राईकला किरण. हा मात्र चेंडू आणि हा जातो विक्रमने अशा बॅटून निघतोय षटकार. तर याबरोबरचा षटक संपताय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 41 धावा. आता मात्र विजय लक्ष आहे मात्र 12 चेंडू आणि 22 धावा. 12 चेंडू 22 धावा विजयासाठी. 12 चेंडू 22 धावा. पहिला सेमीफायनल सामना होतो तो यंगस्टार विरुद्ध गणेश कृपा या दोन बलाढ्य संघामध्ये. बंधू
खेळताम किरण.
10 चेंडू आणि 20 धावा. 10 चेंडू 20 धावा. तर वेदांत पुन्हा एकदा
मस्त.
आता मात्र सुरेख चेंडू, वेदांत चेंडू निर्धावतोय. आता मात्र समीकरण बदलत आहे. 9 चेंडू आणि 20 धावा. 9 चेंडू 20 धावा. या षटकामध्ये फक्त 2 धावा देतो तो वेदांत. शेवटच्या चेंडूवर षटकार मारला होता तो विक्रम याने, त्यांना समीकरण बदललं होतं. 12 चेंडू आणि 22 धावा होत्या. पुन्हा एकदा आई सुरेख चेंडू, सुरेख फटका आणि झेल खाली. आता मात्र झेल मात्र सुटतोय आणि 2 धावा पूर्ण करतायत. संघ मात्र होतोय 45 धावेवरती.
मस्त मस्त.
आता मात्र 18 धावेची गरज. चेंडूने 18 धावा, 8 चेंडूने 18 धावा, 8 चेंडू 18 धावा विजयासाठी. 8 चेंडू 18 धावा, 8 चेंडू 18 धावा यंगस्टार संघाला जर फायनल मध्ये प्रवेश करायचा असेल किरण आणि विक्रम दोन्ही बंधू षटकार बादशाह. तर वेदांत पुन्हा एकदा
घे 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 घे.
हा मात्र सुरेख फटका आणि हा मात्र संघ मात्र पोहोचतो मात्र 51 या धावसंख्येवरती. आता मात्र 12 धावांची गरज. 51 धावा त्या हे होता. दोन्ही फलंदाज किरण आणि विक्रम.
बरोबर बरोबर वेदू घे तुझे डॉट.
51 धावा होता. आता 12 धावांची गरज. 7 चेंडू आणि 12 धावा. 7 चेंडू 12 धावा. 7 चेंडू 12 धावा विजयासाठी फायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी यंगस्टार संघाला पाहूया किरण आणि विक्रम. 7 चेंडू 12 धावा. 7 चेंडू 12 धावा विजयासाठी वेदांत पुन्हा एकदा समय किरण. हा मात्र एकच धाव. आता मात्र यावर षटक संपताय. 5 षटका संपते तर 2 गडी बाद 52 धावा. आता मात्र 6 चेंडू आणि 11 धावांची गरज. 6 चेंडू 11 धावा. 6 चेंडू 11 धावा फायनल प्रवेश करण्यासाठी पाहूया शेवट षटक कोण घेऊन येत तो. 6 चेंडू 11 धावा विजयासाठी.
लाल करू नको, तुमका दिसणार नाही ना. माका दिस कसं ह्या करतो पाय पोचत.
6 चेंडू आणि 11 धावा. 6 चेंडू 11 धावा. रोहन समय 6 चेंडू आणि 11 धावा. किरण हा मात्र चेंडू मात्र
मस्त बरोबर.
सारखा आमच्या डोळ्यात
निर्णय होतो. विक्रम हा चेंडू समजत नाही. चेंडू आता 5 चेंडू आणि 11 धावा.
सारखं आपल्या हया टाकल्यावरच बसतो.
5 वॉर्निंग देताना दिसत आहेत.
कशी हे दोघे भाऊ
धाव 4 चेंडू 11 धावा. 4 चेंडू 11 11 धावा. 4 चेंडू 11 धावा. 4 चेंडू 11 धावा.
बाबू तुझो ना विक्रम आणि किरण.
4 चेंडू 11 धावा विजयासाठी यंगस्टार संघाला पाहूया.
तर पुन्हा एकदा पिंट्या, पुन्हा एकदा आणि हाय चेंडू, हाय चेंडू मला वाटतं. आणि इथे धावची होतो मात्र विक्रम. संघ तिसऱ्या 3 गडी बाद 52 धावा. 3 गडी बाद रत्न 52 धावा. धावचे होते मात्र विक्रम.
ए पिंट्या,
आता 2 चेंडू 11 धावा.
ए बाबल्या कोण होता?
2 चेंडू 11 धावा. आता बाबू होतोय प्रशांत भाबल जातोय हा रिटर.
दिसलो.
3 चेंडू 11 धावा.
कशात
3 चेंडू 11, सॉरी 3 चेंडू 11 धावा.
काय? हा होय
3 चेंडू 11 धावा. दादा आता मात्र प्रशांत भाबल बाबू एक हाडीटर.
आई
3 चेंडू 11 धावा.
मोठेपणा करते कोण?
तर पुन्हा एकदा
अन्वे गाव त्याचं.
वेदू 3 चेंडू 11 धावा.
ती रोज मोठे पण असणार.
किरण हाय चेंडू, हा झेल जातो का पाहूया.
कॅचा कॅचा
झेल खाली कोणी नाही. एक धाव तर निश्चित. दुसऱ्या धाव्या प्रयत्न अजित महाडिक आणि 2 धावा मात्र पूर्ण करतोय तो मात्र विक्रम आणि प्रशांत.
कॅच होती वय मा. ती गवली ती मुडावले बॅट फेकून दिलं ना.
2 धावे संघ 54 धावा.
खया बॅट
आता मात्र 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू 9 धावा. 2 चेंडू 9 धावा.
मी नाही हो ब ना ते आउट झाले, आउट झालो ना म्हणून.
एक षटकार आणि एक चौकार. होणार नाही. 9 धावा हव्या आहेत.
पिंट्या,
काय ती गंगची उडावली काय ती
ए पिंट्या, तुझा टाक, तुझी टाक, टाक तुझ्या.
सामना बरोबर झाला तर सुपर ओव्हर होईल.
काय उडावला?
याची दोन्ही संघाच्या संघाने दक्षता घ्यायची आहे.
मग ट्रिकच म्हणतात ना. स्टिक पिंट्या, ट्रिक म्हणतात, बाहेर चोचलो तो.
टिकच म्हणतात ते का? आरामात.
ट्रिक म्हटलंय, ट्रिक काय ऐकू घेता? स्टिक ट्रिक आतो वय ना रे. बापू
2 चेंडू आणि 9 धावा विजयासाठी पाहूया.
ठीक आतो. स्टिक काय म्हणतात? सोया स्टिक.
षटकार मारला.
किरण आणि विक्रम होता तोपर्यंत प्रशांत बाबल एक असा खेळाडू होता. विनय देवलकर सारखे असे फलंदाज असताना हा सामना मात्र आणि निराश जर दिसताना दिसतोय, निराश दिसताना दिसतोय विक्रम किरण सर्व होता चांगली फलंदाजी केली होती किरण याने, परंतु त्या आपल्या संघाला फायनल पर्यंत पोहोचवू शकला नाही तो किरण.
कॅच घेताल.